कालची गोष्ट सगळ्यांना आवडली का? गोष्टी सांगायच्या का? म्हणा माझ्या मागून. रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट दुसरी.
गोष्ट दुसरी.
निराश राजा
निराश राजा
दशरथाचे दुःख.
दशरथाचे दुःख.
सुरुवात करूयात. आधी हात जोडायचे, डोळे मिटायचे आणि तीनदा श्रीराम म्हणायचं माझ्या मागून. श्रीराम श्रीराम डोळे उघडा, म्हणा माझ्या मागून. एकेकाळी आपल्या भारतात अयोध्या नावाचे
एकेकाळी आपल्या भारतात अयोध्या नावाचे
एक भव्य शहर होते.
एक भव्य शहर होते.
मध्यंतरी काही शतकांच्या
मध्यंतरी काही शतकांच्या
परकीय आक्रमकांच्या
परकीय आक्रमकांच्या
आणि वसाहतवादाच्या
आणि वसाहतवादांच्या
कालखंडात अयोध्येला
कालखंडात अयोध्येला
फैजाबाद
फैजाबाद
असे नाव दिले गेले होते.
असे नाव दिले गेले होते.
आता फैजाबादचे नाव
आता फैजाबादचे नाव
अयोध्या झाले आहे
अयोध्या झाले आहे.
आणि जवळच्याच
आणि जवळच्याच
अलाहाबाद शहराचे नाव
अलाहाबाद शहराचे नाव
प्रयागराज झाले आहे.
प्रयागराज झाले आहे.
इक्ष्वाकु
इक्ष्वाकु
नावाच्या राजाने
नावाच्या राजाने
शरयू नदीच्या तीरावर
शरयू नदीच्या तीरावर
अयोध्या शहराची स्थापना केली.
अयोध्या शहराची स्थापना केली.
इक्ष्वाकु राजा
इक्ष्वाकु राजा
सूर्यवंशी होता,
सूर्यवंशी होता.
म्हणजे सूर्याची उपासना करणारा होता.
म्हणजे सूर्याची उपासना करणारा होता.
सत्यवचनी राजा हरिश्चंद्र,
सत्यवती राजा हरिश्चंद्र,
राजा भगीरथ
राजा भगीरथ
आणि राजा रघु
आणि राजा रघु हे सुद्धा
हे सुद्धा त्यांचेच वंशज होते.
त्यांचेच वंशज होते.
म्हणून त्यांना रघुवंशी म्हणतात.
म्हणून त्यांना रघुवंशी म्हणतात.
रघुवंशीय राजांच्या
रघुवंशी राजांच्या
गौरवशाली कामाचे किस्से
गौरवशाली कामाचे किस्से
हे आजच्या भारताच्या
हे आजच्या भारताच्या इतिहासातील
इतिहासातील दंतकथा बनले आहेत.
दंतकथा बनले आहे.
अयोध्येचा राजा दशरथ
अयोध्येचा राजा दशरथ हा
हा राजा रघु याचा नातू होता.
राजा रघु नातू होता.
दशरथ राजा
दशरथ राजा शूर, विद्वान, धार्मिक आणि उदार होता.
शूर, विद्वान, धार्मिक आणि उदार होता. दशरथ राजाला तीन राण्या होत्या,
दशरथ राजाला तीन राण्या होत्या.
कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा.
कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा.
तिघीही सुंदर,
तिघीही सुंदर, पवित्र आणि धार्मिक होत्या.
पवित्र आणि धार्मिक होत्या. राजधानी अयोध्या
राजधानी अयोध्या
एक श्रीमंत शहर होते.
एक श्रीमंत शहर होते.
अयोध्येतले नागरिक सुखी होते.
अयोध्येतले नागरिक सुखी होते.
पण अयोध्येचा राजा दशरथ
पण अयोध्येचा राजा दशरथ
निराश होता, दुःखी होता.
निराश होता, दुःखी होता.
तो दुःखात असल्यासारखा
तो दुःखात असल्यासारखा दिसत होता.
दिसत होता, कारण त्याला तीन राण्या असून देखील
कारण त्याला तीन राण्या असून देखील मूलबाळ नव्हते.
मूलबाळ नव्हते. आपल्याला वारस नाही या काळजीने त्याचे मन पोखरले जात होते.
आपल्याला या त्याचे मन पोखरले जात होते.
या समस्येतून सुटका
या समस्येतून सुटका
कशी करून घ्यावी हेच त्याला समजत नव्हते.
कशी करून घ्यावी हे त्याला समजत नव्हते.
करावे तर काय करावे
करावे तर काय करावे
हे त्याला सुचत नव्हते.
हे त्याला सुचत नव्हते.
एक दिवशी सूर्याची उपासना करताना
एक दिवशी सूर्याची उपासना करताना
त्यांनी आपले गुरु
त्यांनी आपले गुरु
वशिष्ठ ऋषी यांना आपले दुःख सांगितले.
वशिष्ठ ऋषी यांना आपले दुःख सांगितले.
राज्याला वारस नसल्याने
राज्याला वारस नसल्याने
रघुवंशाचा अंत होणार आहे का
रघुवंशाचा अंत होणार आहे का
अशी त्याला शंका येऊ लागली होती.
अशी त्याला शंका येऊ लागली.
वशिष्ठ ऋषींनी
वशिष्ठ ऋषींनी दशरथ राजाला
दशरथ राजाला पुत्र कामेष्ठी यज्ञ
पुत्र कामेष्टी यज्ञ करायला सांगितले.
करायला सांगितले. पुत्र कामेष्ठी यज्ञ
पुत्र कामेष्टी यज्ञ
फक्त शृंगी ऋषींना करता येतो
फक्त शृंगी ऋषींना करता येतो
असेही सांगितले.
असेही सांगितले.
राजा दशरथ
राजा दशरथ
अनवाणी पायांनी म्हणजे पायात चप्पल न घालता
म्हणजे पायात चप्पल न घालता
शृंगी ऋषींच्या आश्रमात गेला
शृंगी ऋषीच्या आश्रमात गेला आणि त्यांना
आणि त्यांना पुत्रकामेष्ठी यज्ञ करण्यासाठी
पुत्रकामेष्टी यज्ञ करण्यासाठी
अयोध्येला येण्याची
अयोध्येला येण्याची विनंती केली.
विनंती केली. अयोध्या शहरातले
अयोध्या शहरातले
सर्व नागरिक देखील
सर्व नागरिक देखील
या यज्ञात सहभागी झाले.
या यज्ञात सहभागी झाले.
यज्ञ चालू असताना
यज्ञ चालू असताना
यज्ञाच्या कुंडातून
यज्ञाच्या कुंडातून
अग्निदेव अवतीर्ण झाले.
अग्निदेव झाले.
अग्निदेवांनी राजा दशरथाला
अग्निदेवांनी राजा दशरथाला
एक खीर असलेली वाटी दिली.
एक खीर असलेली वाटी दिली.
ही खीर तुझ्या राण्यांना खायला दे,
ही खीर तुझ्या राण्याला खायला दे,
म्हणजे सूर्यदेव प्रसन्न होऊन
म्हणजे सूर्यदेव प्रसन्न होऊन तुला बाळ असे सांगून अग्निदेव
तुला बाळ देईल, असे सांगून अग्निदेव अंतर्धान पावले,
अंतर्धान पावले,
म्हणजे अदृश्य झाले.
म्हणजे अदृश्य झाले.
ती खिरीची वाटी घेऊन
ती खिरीची वाटी घेऊन
राजा दशरथ राजवाड्यात गेला.
राजा दशरथ राजवाड्यात गेला.
तिन्ही राण्यांना बोलवले.
तिन्ही राणींना बोलावले.
कौशल्या आणि कैकेयी
कौशल्या आणि कैकेयी लगेच आल्या.
लगेच आल्या, पण काही कारणांनी
पण काही कारणांनी
तिसरी राणी
तिसरी राणी सुमित्रा
सुमित्रा लगेच येऊ शकली नाही.
लगेच येऊ शकली नाही.
दशरथ राजांनी
दशरथ राजांनी
खिरीचे 3 भाग केले
खिरीचे तीन भाग केले आणि दोन भाग
आणि 2 भाग कौशल्या आणि कैकेयीला दिले
कौशल्या आणि कैकेयीला दिले
आणि लवकरात लवकर
आणि लवकरात लवकर
खीर खायला सांगितले.
खीर खायला सांगितले.
त्या दोघींना सुमित्रेची आठवण आली.
त्या दोघींना सुमित्रेची आठवण आली.
ती अजून आली नव्हती,
ती अजून आली नव्हती.
म्हणून त्या दोघींनी आपापल्या हिस्स्यातला अर्धा अर्धा भाग
म्हणून त्या दोघींनी आपापल्या हिश्श्यातला अर्धा अर्धा भाग
सुमित्रेसाठी राखून ठेवला
सुमित्रेसाठी राखून ठेवला
आणि अर्धाच भाग खाल्ला.
आणि अर्धाच भाग खाल्ला.
तेवढ्यात सुमित्राही
तेवढ्यात सुमित्राही तिथे येऊन पोचली.
तिथे येऊन पोचली. तिने तिच्यासाठी
तिने तिच्यासाठी
राखून ठेवलेला खिरीचा भाग
राखून ठेवलेला खिरीचा खाल्ला.
खाल्ला. कुणीही स्वार्थीपणा केला नाही.
कुणीही स्वार्थीपणा केला नाही.
सूर्यदेवाच्या कृपेने
सूर्यदेवाच्या कृपेने
तिन्ही राण्यांना गर्भधारणा झाली.
तिन्ही राजांना गर्भधारणा झाली.
दशरथ राजाला अतिशय आनंद झाला.
दशरथ राजाला अतिशय आनंद झाला.
आता त्याच्या सर्व चिंता,
आणि आता त्यांच्या सर्व चिंता,
शंका कुशंका दूर झाल्या होत्या.
दूर झाल्या होत्या.
निराश दशरथ राजाचे
निराश दशरथ राजाचे
दुःख संपले होते.
दुःख संपले होते.
उज्ज्वल भवितव्याचे
उज्ज्वल भवितव्याचे
आशेचे किरण
आशेचे किरण दिसू लागले होते.
दिसू लागले होते. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.